केसांसाठी मेहंदी किती फायदेशीर आहे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. बघा, या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत तर केसांसाठी मेहंदी कशी भिजवावी, ती केसांना कशी लावावी आणि ती कशी धुवावी, हे सगळं काही या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणारच आहे. याशिवाय पण बघा काही एक्स्ट्रा मिळणार आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये. तर मेहंदी भिजवताना कोणती काळजी घ्यावी, मेहंदी लावताना कोणती काळजी घ्यावी, मेहंदी धुताना कोणती काळजी घ्यावी, शिवाय धुतल्यानंतर कोणती काळजी घ्यावी, सगळं काही या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. व्हिडिओला स्किप अजिबात करू नका, संपूर्ण व्हिडिओ न स्किप करता पाहायचा आहे. नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तुमच्या लक्षात आलेलं आहे या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर अजिबात वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू.
तर बघा, सगळ्यात अगोदर आपण काय पाहणार आहोत तर मेहंदी कशी भिजवायची. सगळ्यात सोपी पद्धत मी इथं तुमच्याशी शेअर करणार आहे. या पद्धतीनं तुम्ही जर नियमित मेहंदी भिजवून केसांना लावलात तर केसांच्या सर्वच्या सर्व समस्या तुमच्या कमी होणाऱ्या आहेत. शिवाय अकाली झालेले पांढरे केस जे आहेत ते सुद्धा काळे होणारे आहेत. तर बघा, यासाठी मी काय केलेली आहे, एक लोखंडाची कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे आणि 2 चमचे चहा पावडर घालायची आहे. जी पण आपण चहा बनवण्यासाठी पावडर वापरतो ती पावडर घालायची आहे आणि ते उकळायला ठेवायचं, शिजायला ठेवायचं आहे. साधारणतः आपल्याला त्याला उकळी आल्यानंतर 2 ते 3 मिनिट शिजवून घ्यायचं आहे आणि नंतर गाळून घ्यायचं आहे ते. तर आता परत मी दुसरी कढई घेतलेली आहे आणि लोखंडाचीच कढई घेतलेली आहे. इथं सुद्धा तुमच्याकडे एक कढई लोखंडाची असेल तरी सुद्धा पुरेशी आहे. तर बघा, यामध्ये आपल्याला गरजेनुसार मेहंदी घ्यायची आहे. आता परत ताई बऱ्याच ताई विचारतात की मेहंदी कोणती वापरायची, तर मी तर नेहमी ताई नूपूर मेहंदी वापरते, कधी कधी गणपती छाप वापरते, कधी कधी पतंजली वापरते. तुम्हाला जी पण मेहंदी आवडते ती घेऊ शकता, पण नॅचरल मेहंदी घ्यायची आहे, कुठलेही केमिकल त्यामध्ये असायला नको. तर बघा, गरजेनुसार इथं मी मेहंदी घेतलेली आहे. आणि जेव्हा पण तुम्ही मेहंदी भिजवता, आता इथं मी पांढरे केस काळे करण्यासाठी भिजवते, त्यासाठी लोखंडाच्या कढईमध्ये भिजवते. जर तुम्ही वेगळा कोणता रंग आणण्यासाठी मेहंदी भिजवत असाल तर लोखंडाच्या कढईची म्हणजे आवश्यकता नाही आहे. जर तुम्ही पांढरे केस काळे करण्यासाठी मेहंदी भिजवत असाल तर लोखंडाच्या कढईशिवाय पर्याय नाही. त्यामुळे सांगते की मेहंदी भिजवताना ही चूक करायची नाही आहे. पांढरे केस काळे करण्यासाठी आपल्याला लोखंडाची कढईच हवी आहे. गरजेनुसार मेहंदी घेतली, त्यामध्ये 1 चमचा आवळा पावडर घालायचीच आहे. आवळा पावडरला अजिबात आपल्याला स्किप करायचं नाहीये. आणि त्यानंतर बघा, परत 1 चमचा जास्वंदाची पावडर मी घालत आहे. जास्वंद आपल्या केसांसाठी किती फायदेशीर आहे हे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर केलेलं आहे. त्यामुळं 1 चमचा जास्वंदाची पावडर घ्यायची आहे, पण मी इथं एक्स्ट्रा शाईनसाठी 2 चमचे जास्वंदाची पावडर घातलेली आहे. जास्वंदाची पावडर म्हणा, आवळा पावडर म्हणा किंवा ही मेहंदी, सगळ्या ज्या पण वस्तू मी वापरलेल्या आहेत ताईंनो, व्हिडिओच्या खाली जिथं तुम्हाला प्रोडक्ट्स म्हणून दिसतंय तिथं तुम्ही क्लिक केल्यानंतर या सर्व वस्तूंपर्यंत तुम्ही पोहोचू शकता आणि ऑनलाईन कमी किमतीमध्ये या सर्व वस्तू खरेदी करू शकता. बघा, तिकडे आपलं चहापत्तीचं पाणी जे आहे ते शिजून तयार झालेलं आहे. फॅनखाली ठेवलं होतं, थंड झालेलं आहे आणि लगेच गाळून यामध्ये गरजेनुसार पाणी घालत म्हणजे ही मेहंदी जी आहे ते भिजवायला सुरुवात करायची आहे. खूप तामझाम अजिबात नाही केलेलं, फक्त आणि फक्त मोजक्या वस्तू घालून इथं आपण मेहंदी जी आहे ती भिजवतोय. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट ताईंनो, जर तुमचे पांढरे केस खूप जास्त प्रमाणामध्ये झाले असतील किंवा होत असतील पांढरे केस, तर तुम्ही काय करू शकता, महाभृंगराज पावडर जी आहे ती सुद्धा 2 चमचे यामध्ये घालायची आहे. माझ्याकडे महाभृंगराज पावडर जी आहे ती संपली होती, त्यामुळे मी घातलेली नाही आहे, पण शक्यतो मी नेहमी महाभृंगराज पावडरचा वापर करते. टॅग करून दिलेला आहे, तुम्ही सर्व वस्तू खरेदी करू शकता. डायरेक्ट इकडे तिकडे शोधाशोध करायची अजिबात गरज नाही आहे, ऑनलाईन आता सर्व काही मिळतं. तर बघा, गरजेनुसार पाणी घालत घालत आपल्याला ही मेहंदी जी आहे ती भिजवायची आहे. परत आणखीन एक वस्तू मी इथं ॲड करते आणि ती म्हणजे कोणती, तर दही घालते. बऱ्याच ताई प्रश्न करतात की तुम्ही अंडी नेहमी वापरता मेहंदीमध्ये, तर आज मी तुम्हाला इथं दाखवते दहीसुद्धा आपण वापरू शकतो. बऱ्याचदा मी सांगितलेलं आहे अंड्याऐवजी तुम्ही दही वापरू शकता, पण बऱ्याच ताईंना विश्वास बसत नाही दहीने म्हणजे अंड्याचा रिझल्ट येईल का. अगदी खरं आहे, दहीने सुद्धा अंड्यासारखा रिझल्ट केसांमध्ये येतो आणि दह्यामुळं आपल्या केसांमध्ये जो कोंडा असतो तो सुद्धा कमी होण्यासाठी मदत होते ताईंनो. त्यामुळं तुम्ही बिनधास्तपणे पण दही वापरताना शक्यतो आपल्याला आंबट दही वापरायचं आहे. खूप म्हणजे फ्रेश दही वापरायची गरज नाही आहे, आंबट दही वापरायचं आहे. आता इथं मी दही थोडंसं जास्त वापरते कारण की थोडासा कोंड्याची समस्या परत माझ्या केसांमध्ये उद्भवलेली आहे, त्यामुळे मी थोडंसं दह्याचं प्रमाण जे आहे ते जास्त ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर ही मेहंदी आपल्याला भिजायला ठेवायची आहे. आता इथं पांढरे केस काळे करण्यासाठी मी मेहंदी भिजवते, तर त्यासाठी कमीत कमी 24 तास तरी मी मेहंदी भिजवणार आहे. आता इथं बघू शकता, नेहमी आपल्याला या पद्धतीनं हलवत राहायचं आहे जेणेकरून आपल्या मेहंदीला बुरशी वगैरे लागणार नाही. बऱ्याच ताई म्हणतात की मेहंदी खराब होते 24 तास किंवा 48 तास भिजत ठेवली तर तेव्हा काय करायचं, आपल्याला तास 2 तासाला मेहंदी हलवत राहायचं आहे, ज्यामुळे आपल्या मेहंदीला अजिबात बुरशी वगैरे किंवा मेहंदी खराब होणार नाही. तर इथं बघू शकता माझे जे केस आहेत पांढरे या भागामध्ये खूप जास्त आहेत आणि त्यामुळं मला मेहंदी नेहमी लावावी लागते. अगोदर तुम्हाला अगोदरचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले असतील तर त्या व्हिडिओमध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की हा जो भाग होता किती जास्त पांढरा होता आणि आता हळूहळू आता बघा ही जादू नाही आहे किंवा ही कुठलेही छडी घुमवली की लगेच ब्लॅक केस झाले किंवा कुठलेही केमिकल नाही आहे, आयुर्वेदिक वस्तू आहेत, नॅचरल वस्तू आहेत, त्यामुळे थोडासा वेळ द्यावा लागतो. आता मी जवळजवळ 1 ते 1.5 वर्ष वापरत हे सगळं काही करते, त्यामुळे माझे केसाचं जे पांढरे केसाचे जे प्रमाण होतं ते कमी कमी होत चाललेलं आहे. पण त्यासाठी आपल्याला नियमितपणा हवा, आपल्याला थोडासा पेशन्स हवा. तर बघा या साईडचे बरेच केस जे आहेत ते थोडेसे कमी आहेत पांढरे आणि त्या म्हणजे जी सुरुवातीला बाजू मी दाखवली तिकडे जास्त केस पांढरे आहेत आणि ज्या भागामध्ये जास्त केस पांढरे आहेत तिथं आपल्याला भरभरून मेहंदी लावायची आहे, अजिबात कंजूशी करायची नाही. आता मेहंदी लावायच्या अगोदर कोणती काळजी घ्यायची बघा, मेहंदी लावताना अजिबात आपल्याला आपल्या केसांमध्ये तेल असायला नको आणि मेहंदी लावायच्या अगोदर आपल्याला केस विंचरून घ्यायचे आहेत, आणि कारण की आपल्याला मेहंदी लावताना सोयीस्कर ठरतं आणि आपले केस जे आहेत ते जास्त तुटत नाहीत. तर बघा केस धुतलेले आहेत व्यवस्थित, तेल जे आहे ते गेलेलं आहे केसांमधलं आणि आता मी केस विंचरून घेते. तर इथं आपल्या केसांना कुठलंही शॅम्पू, कुठलंही तेल म्हणा किंवा कुठलेही बाकीच्या वस्तू ज्या आहेत ते आपण लावतो, सिरम वगैरे, ते अजिबात लावायचं नाही आहे. धुतलेल्या केसांवरती आपल्याला मेहंदी नेहमी वापरायची असते. तर आता केस व्यवस्थित सुकलेले आहेत आणि लगेलग मी काय करणार आहे, मेहंदी लावायला सुरुवात करणार आहे. तर मेहंदी लावायच्या अगोदर ही काळजी घ्यायची आहे आणि त्यानंतर बघा आता मेहंदी लावते तर तुमच्या लक्षात येते माझे मागचे केस खूप जास्त लांब आहेत आणि पुढची साईड जी आहे ती थोडीशी म्हणजे कट वगैरे आता लेअर कट वगैरे आहेत, त्यामुळं कसं की समोरचे केस जे आहेत ते छोटे असतात किंवा बट्स पण आपण कट करतो त्यामुळं समोरचे केस छोटे असतात, त्यामुळं या छोट्या केसांना आपल्याला कधी मेहंदी लावायची ही मी तुम्हाला मध्ये सांगते आता. तर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, तुम्हाला अजिबात स्वतःला मेहंदी लावता येत नसेल ताईंनो तर हा व्हिडिओ स्किप न करता पहा, तुमच्या लक्षात येणार आहे की पहिल्यांदाच तुम्ही परफेक्ट पद्धतीनं मेहंदी लावू शकता कोणाच्याही मदतीशिवाय. तर बघा आता मेहंदी आपली व्यवस्थित भिजलेली आहे आणि त्यानंतर केस विंचरलेले आहेत, केसामध्ये शॅम्पू कुठल्याही प्रकारचं तेल वगैरे नाही आहे, शॅम्पू करून घेतलेला आहे मी. आणि आता इथं टाळ्यावरचे आपल्याला बट घ्यायचे आहे आणि या बटसुद्धा आपल्याला छोट्या छोट्या बट घ्यायच्या आहेत. जर तुम्ही बट मोठ्या घेतल्या तर केसांच्या मुळांना सर्व केसांच्या मुळांना मेहंदी लागणार नाही आणि त्यामुळं होईल काय की आपले काही केस जे आहेत ते रंगतील आणि काही केस जे आहेत ते त्यांना मेहंदी व्यवस्थित नाही लागल्यामुळं किंवा केसांच्या मुळांना मेहंदी नाही लागल्यामुळं आपल्याला हवा तो रंग मिळणार नाही. तर बघा इथं एवढी छोटीशी बट घेतलेली आहे आणि व्यवस्थित भरभरून मेहंदी लावत आहे. बऱ्याच ताईंचं असं म्हणणं असतं की जेव्हा पण आपण पांढरे केस काळे करण्यासाठी मेहंदी लावतो तेव्हा ते पांढरे केस जे आहेत ते काळे होत नाही, तर कधी कधी लाल होतात, कधी कधी थोडेसे ग्रे होतात, म्हणजे की अर्धवट काळे होतात. असं का होतं? तर ताईंनो, तुमच्या केसांच्या मुळांमध्ये जेवढं केमिकलचं प्रमाण आहे त्यासाठी, म्हणजे खूप जास्त जर केमिकलचं प्रमाण असेल तर तेव्हा तुमचे केस जे आहेत ते लाल होतील आणि तुम्ही भरपूर वेळा मेहंदी लावत आला या पद्धतीनं तेव्हा हळूहळू तुमचे केस जे आहेत ते ग्रे मग काळे व्हायला सुरुवात होते. त्यामुळे सांगते की तुमचे केस जर पहिल्या वापरामध्ये, पहिल्या मेहंदीच्या यूजमध्ये काळे झाले नाही तर अजिबात घाबरायची गरज नाही, कारण की आपण भरपूर शॅम्पूमधून म्हणा किंवा कुठल्याही वासुवासित तेलामधून म्हणा किंवा आजकाल बघा स्मूथनिंग, केराटिन वगैरे केलं जातं, त्यामुळं आपल्या केसांच्या मुळांशी भरपूर केमिकलचं प्रमाण साठलेलं असतं आणि त्यामुळं पहिल्याच वापरामध्ये किंवा दुसऱ्या वापरामध्ये किंवा तिसऱ्या वापरामध्ये आपल्या केसांना हवा तो रंग आपल्याला मिळत नाही. त्यामुळं लगेच गडबडून जायची गरज नाही, आपल्याला नियमितपणा ठेवायचा आहे आणि ते केसांच्या मुळांमध्ये जे केमिकल साठलेलं असतं ते आपल्याला कमी करायचं असतं, ज्यामुळं नंतर आपण जेव्हा मेहंदी लावतो तेव्हा आपल्याला हवा तो रंग मिळतो. तर बघा, अशा पद्धतीनं साईडचे साईडचे छोटे छोटे बट घेत आपल्याला काय करायचंय, भरभरून मेहंदी लावून ते बट जे आहेत ते या पद्धतीनं गुंडाळा करून तिथंच परत फिक्स करायचे आहेत. खूप सोपी पद्धत आहे ही, पार्लरमध्ये सुद्धा हीच पद्धत अवलंबतात, अशी वेगळी कुठली टेक्निक ते वापरत नाहीत, हीच पद्धत जी आहे ती ते सुद्धा फॉलो करतात. आता बघा, आपल्याला ही पद्धत सोपी जाणार आहे, कारण की यामध्ये फक्त आणि फक्त बघा तिसऱ्या व्यक्तीची किंवा दुसऱ्या व्यक्तीची गरज भासणार नाही, कारण की ही जी पद्धत आहे एकट्याने आपण घरच्या घरी फॉलो करू शकतो कुणाच्याही मदतीशिवाय. आता तुमच्यासमोर मी दाखवते, मी कुणाचीही मदत घेत नाहीये, स्वतःच्या स्वतःला मेहंदी लावून घेते. बऱ्याच ताईंना मेहंदी तर लावावी वाटते, पण होतं काय की त्यांना लावण्यासाठी कोणीच नसतं. तेव्हा ताईंनो तुम्ही ही पद्धत नक्की फॉलो करू शकता आणि कुणालाही आपल्यामुळं त्रास होऊ नये असं वाटत असेल तर नक्की ही पद्धत तुम्ही फॉलो करा. खूप सोपी पद्धत आहे, मेहंदी व्यवस्थित लागते, पार्लरसारखी मेहंदी आपण घरच्या घरी लावू शकतो. पार्लरमध्ये जावा, तिथं बसा, खूप सारा वेळ द्या आणि त्यानंतर पण माहीत नाही त्या मेहंदीमध्ये काय काय घातलेलं असतं, कुठले कुठले केमिकल असतात, काहीच माहीत नाही. त्यामुळं आपले केस म्हणा किंवा आपली त्वचा म्हणा, आपल्यालाच याची काळजी घ्यावी लागते, केमिकलपासून दूर ठेवावं लागतं. आणि अशा पद्धतीनं तुम्ही नियमित मेहंदीचा वापर केला तर तुमचे जे केस आहेत, अकाली पांढरे झालेले जे केस आहेत ते 100% काळे होतील. पण थोडासा वेळ, कोणाला लगेच रिझल्ट येईल, कोणाला थोडा वेळ द्यावा लागेल. तर बघा, अशा पद्धतीनं आपण मेहंदी केसांना लावू शकतो स्वतःच्या स्वतःला. तर बघा, सुरुवातीला मी काय टाळूच्या वरचे आणि आजूबाजूचे केस घेतले, आणखीन समोरचे जे बट आहेत ते आणखीन घेतलेले नाही आहेत. समोरचे बट कधी घ्यायचे आपल्याला, जवळजवळ आपले 60 ते 70% केस कव्हर झाले मेहंदीने, त्यानंतर आपल्याला समोरचे केस जे आहेत ते घ्यायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीनं लांब केस जे आहेत ते पटकन बसतात, पण समोरच्या आता हे छोटे छोटे केस जे आहेत ते थोडासा वेळ घेतात बसण्यासाठी. आणि इथं एक ट्रिक आपल्याला वापरायची आहे, समोरचे केस जर तुमचे बसत नसतील व्यवस्थित तर तिथं पण आपल्याला या समोरच्या केसांना भरभरून मेहंदी लावायची आहे, ज्यामुळे आपले केस जे आहेत ते व्यवस्थित चिटकतील केसांना, दुसऱ्या मेहंदीच्या केसांना. तर अशा पद्धतीने आपण ही मेहंदी लावू शकतो. पण पांढरे केस काळे करण्यासाठी जर तुम्ही परत सांगते ताईंनो, मेहंदी लावत असाल तर केसांच्या मुळांना मेहंदी पोहोचेल, मेहंदी लागेल, आपल्या स्काल्पला मेहंदी लागेल याची काळजी घ्यावी लागणार आहे. कारण की पांढरे केस झालेले असतात आणि ते काळे होण्यासाठी केसांच्या मुळांमधलं जे केमिकल आहे ते निघावं लागतं आणि त्यासाठी केसांच्या मुळांमध्ये आपल्याला मेहंदी भरभरून लावावी लागते. तर बघा, ज्या भागामध्ये माझे जास्त केस पांढरे आहेत तिथं मी आणखीन जास्त डबल टिबल मेहंदी लावलेली आहे. आता या भागामध्ये थोडेसे केस जे आहेत म्हणजे पांढरे केस जे आहेत ते कमी आहेत, त्यामुळे मी इकडे एवढी मेहंदी लावणार नाही. हवं तर तुम्ही लावूसुद्धा शकता, पण जिथे पांढरे केस आहेत तिथं जास्त मेहंदी लावायची आहे आणि केसांच्या मुळांना पोचली पाहिजे इतकी मेहंदी लावायची आहे. तर बघा, आता तुमच्या लक्षात आलं की ती सोप्या पद्धतीनं मी एवढी ही मेहंदी जी आहे ती लावून घेतलेली आहे. ताईंनो, खरं सांगू का, ही एवढी मेहंदी लावायला मला जास्तीत जास्त 10 मिनिट लागलेले आहेत, 10 ते 11 मिनिट लागलेले आहेत, त्यापेक्षा जास्त वेळ लागला नाही. कारण की माझे जे केस आहेत ते खूप जास्त दाट आहेत, तरीसुद्धा फक्त आणि फक्त 10 मिनिट किंवा 11 मिनिट लागतील. तुमचे जर केस पातळ असतील तर तुम्हाला 5 मिनिटसुद्धा पुरेसे आहे. आणि बघा, मग आपण पार्लरमध्ये किती वेळ देतो, तिथे जाऊन बसायचं, नंबर लावायचं, बरंच काही असतं आणि पैसेसुद्धा मोजावे लागतात आणि माहीत नाही कुठल्या वस्तू त्या वापरलेल्या असतात. त्यामुळे अशा पद्धतीनं जर तुम्ही घरच्या घरी मेहंदी लावलात तर तुमच्या केसांना खूप जास्त फायदा होणार आहे आणि तुमचे केस हेल्दी राहणारे आहेत. आता बघा, अशा पद्धतीने मेहंदी लावलेली आहे. आता ही केसांना किती वेळ ठेवायची मेहंदी, तर ही जी मेहंदी आहे आपल्या केसांना जास्तीत जास्त 3 तास, कमीत कमी 2.5 तास या वेळेपर्यंत ठेवायचे आहेत. म्हणजे 2.5 ते 3 तासामध्ये तुम्ही मेहंदी कधीही धुवू शकता. जर तुमचे केस खूप जास्त राठ असतील तर मात्र तुम्हाला 3 ते 3.25 तास ही मेहंदी जी आहे ती ठेवावी लागेल. 3 तास पुरेसे असतं तसं तरी, पण तरी सांगते की खूप जास्त राठ केसांसाठी 3.25 तास म्हणजे 15 मिनिट एक्स्ट्रा लागतील. अशा पद्धतीनं ही मेहंदी लावून घेतलेली आहे आणि आता आपल्याला वाट पाहायची ही मेहंदी जी आहे ती सुकण्याची. आता सुकवायची म्हणजे फॅनखाली जाऊन बसायचं का? अजिबात नाही. या मेहंदीला काय करायचं आपल्याला पॉलिथिन पेपरनी म्हणा किंवा शॉवर बॅगनी कव्हर करायचं आहे, जेणेकरून आपली मेहंदी वाळणार नाही. रंग तर आला पाहिजे पण मेहंदी जी आहे ते खूप जास्त कडक व्हायला नको, वाळायला नको, हवेमध्ये सुद्धा जायचं नाही आपल्याला. जर जायचं झालं तर तुम्ही शॉवर कॅप किंवा पॉलिथिन केसांना गुंडाळून तुम्ही जाऊ शकता. असं केल्यानं होतं काय की आपले केस जर वाळले तर आपले केस जे आहेत ते तुटतात आणि त्यामुळं आपल्याला जे हवं असतं की दाट केस हवे असतात तर ते तसं कालांतराने राहत नाही. त्यामुळं मेहंदी शक्यतो खूप कडक वाळू द्यायची नाही आणि न वाळण्यासाठी आपल्याला पॉलिथिन किंवा शॉवर कॅपचा वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित परत एकदा टचअप केलं थोडंसं आणि आता आपल्याला पॉलिथिन बॅग लावून किंवा शॉवर कॅप लावून हे असंच 3 तासापर्यंत वाट पाहायची आहे. जर तुमचे केस खूप नाजूक असतील, तर तुम्ही काय करू शकता, 2 तासामध्ये सुद्धा ही मेहंदी जी आहे ते धुवून टाकू शकता. तर बघा झालेली आहे, 3 तास वाट पाहायची आहेत. आणि मेहंदी धुताना खूप गरम पाण्याचा वापर करायचा नाही. धुताना कोणती काळजी घ्यायची आहे तर खूप गरम पाण्याचा अजिबात आपल्याला वापर करायचा नाही आहे. कोमट पाणी चालेल हलकंसं आणि थंड पाणीसुद्धा चालेल. बघा इथं मी आता केस धुवून घेतलेले आहेत आणि केसामध्ये चमक तुम्हाला दिसते.
अशा पद्धतीनं आपलं हे मेहंदीचं जे Routine आहे ते असणार आहे. ताईंनो, हे Routine तुम्ही नियमित जर फॉलो केला तर तुमच्या केसांच्या ज्या पण समस्या आहेत त्या कमी होणाऱ्या आहेत. खूप साध्या सोप्या भाषेमध्ये, खूप साध्या सोप्या पद्धतीनं मी तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आशा करते व्हिडिओ आवडला असेल. ताईंनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. आणि त्यानंतर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवायचं आहे. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.